जय जय महाराष्ट्र माझा.
ठाणे जिल्ह्यातील कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका shahpur यांच्या वतीने नुकत्याच एका समाज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. बारा जानेवारीच्या निमित्ताने राजमाता जिजाऊ जयंती, त्याचप्रमाणे सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तसेच शाखेचं दिनदर्शिका दोन हजार पंचवीस याचं प्रकाशनाच्या निमित्ताने ह्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि शाखेचे अध्यक्ष प्रकाश पाटील आणि त्यांच्या संपूर्ण टीमने हा मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. महिलांवर्ग या मेळाव्यात मोठ्या संख्येने होता. एका ग्रामीण ठिकाणी हा मेळावा घेण्यात आला आणि प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक सुनील देवरे सर होते. समाजामध्ये जनजागृती व्हावी, समाजाला हक्काधिकाराची जाणीव व्हावी, अंधश्रद्धेतून समाज मुक्त व्हावा, व्यसना व्यसनाधीनता कमी व्हावी, अशा विविध उपक्रम हाती घेऊन ही शाखा नेहमीच अगदी समाजामध्ये चळवळीचं काम करत असते. चळवळ निरंतर ठेवण्याचं काम shahpur शाखा करत असते आणि असेच मेळावे प्रत्येक शाखेने आयोजन करावं आणि प्रबोधनाची चळवळ कायमस्वरूपी चालू ठेवावी अशी या ठिकाणी आशा व्यक्त करून अनेकांनी सदिच्छा दिल्या. shahpur शाखा ही महापुरुषांच्या विचारधारेवर काम करते आणि ओबीसी आरक्षण असू दे किंवा कुणबी समाजाचे प्रश्न असू दे, शिक्षण असू दे, चळवळ असू दे, यामध्ये मोठ्या प्रमाणात काम करते. नक्कीच ठाणे जिल्ह्यातील ही शाखा अनेक शाखांना आदर्शवत असं काम करत आहे.